गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Maharashtra ला हादरवून टाकणारी अतिशय धक्कादायक अशी घटना समोर आली आहे. बालदिनाचा उत्साह संपत नाही तोवर एका बालिकेचा मनाला चटका लावणारा दुर्दैवी मृत्यू झालाय. एका तेरा वर्षीय बालिकेला शिक्षिकेने शंभर उठाबशा काढण्याची शिक्षा दिली आणि या शिक्षेमुळे विद्यार्थिनी जीवानिशी गेली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून याशिवाय संबंधित शिक्षिकेवर कारवाईची मागणी जोर धरत आहे. यावेळी नेमकं काय घडलं तर शाळेमध्ये पोहोचण्यासाठी दहा मिनिटे उशीर झाल्याचा राग शिक्षिकेला आला. राग अनावर झालेल्या शिक्षिकेने विद्यार्थिनीला शंभर उठाबशा काढण्याची भयावह शिक्षा ठोठावली. या जीवापेक्षा मोठ्या शिक्षेमुळे विद्यार्थिनीची तब्येत बिघडली व तिला रुग्णालयात दाखल करावं लागलं, पण दुर्दैवाने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. ही संतापजनक घटना वसई पश्चिममधील सात सातिवली परिसरातील श्री हनुमंत विद्या हायस्कूलमध्ये घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या विद्यार्थिनीचे नाव अंशिका गौड असे आहे. ती फक्त तेरा वर्षाची होती आणि सहावीत शिकत होती. आठ नोव्हेंबर रोजी अंशिका नेहमीप्रमाणे शाळेत पोहोचली, पण तिला दहा मिनिटे उशीर झाला होता आणि याच कारणाने शिक्षिकेने अंशिकासह इतर उशीर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढलं व उठाबशांची शिक्षा सुनावली. सर्व विद्यार्थी उठाबशा काढत राहिले, कोणी मध्येच थांबले, पण घाबरून घाबरून गेलेल्या अंशिकानं सर्व शंभर उठाबशा काढल्या. यातच तिची तब्येत बिघडली. दुसऱ्या दिवशी तिला वसईमधल्या आस्था हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या ठिकाणाहून तिला मुंबईमध्ये हलवण्यात आलं, कारण तिची तब्येत आणखीनच बिघडत चालली होती. पण शेवटी नको तेच घडलं आणि बालदिनालाच अंशिकाने प्राण सोडले. दरम्यान हा प्रकार समोर आल्यानंतर मनसेने शाळेविरोधात तीव्र भूमिका घेत शाळेला टाळं ठोकलं आहे. शिक्षिकेवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय शाळा उघडणार नाही असा इशारा मनसेने दिला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या शाळेला मान्यताच मिळालेली नाहीये. कोणतीही कोणतीही अधिकृत मान्यता नसलेल्या या शाळेतील शिक्षिकेच्या भयंकर शिक्षेने एका निष्पाप मुलीचा जीव गेला. या प्रकरणामुळे पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय आणि या शिक्षिकेला कठोर शिक्षेची मागणी केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.